तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना अखिल भारतीय किसान सभा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी तालुका कमिटीच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. भाजप सरकारने शेतकरी विरोधी भांडवलदाराचे हित साधणारी 3 काळे कृषी कायदे यांचा विरोध देशातील सर्व शेतकरी संघटनेकडून सुरू होऊन दिल्ली येथे सीमेवर मोठे आंदोलन सुरू झाले होते. त्याच दरम्यान लखीमपूर खेरी उत्तर प्रदेश येथे 3 ऑक्टोबर 2021 ला सुद्धा आंदोलन सुरू असताना भाजपचे केंद्रीय मंत्री अजय मिश्रा यांचा मुलगा आशिष मिश्रा व त्यांच्या साथीदारांनी शेतकऱ्यांच्या अंगावर कार चालवून 4 शेतकरी व 1 पत्रकार यांचा जीव घेण्यात आला. तसेच यामध्ये 10 शेतकरी जखमी झाले. हे हत्याकांड मोदी सरकारचे केंद्रीय मंत्री अजय मिश्रा यांच्या कार्यक्षेत्रात त्यांचाच मुलगा आशिष मिश्रा व त्यांच्या साथीदारांनी कट रचून केले. या हत्याकांडाला 2 वर्ष पूर्ण होऊनही न्याय मिळाला नाही. या मागणीला घेऊन राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आले. शेतकरी हत्याकांडाचा विरोध तसेच दोषींना कडक शिक्षा करण्यात यावी, शेतीच्या उत्पादित मालावर उत्पादन खर्चासह 50% नफा असा हमीभाव जाहीर करावा, 4 महिन्यापासून थकीत असलेले वृद्ध भूमिहीनांचे पेन्शन त्वरित द्यावे, हृदयरुग्णांची संख्या बघता ग्रामीण रुग्णालय येथे सोयी त्वरित उपलब्ध कराव्यात, सर्व भूमिहीन शेतमजुरांना 35 किलो धान्य द्यावे इत्यादी मागण्या यावेळी करण्यात आल्या. निवेदन देतेवेळी जिल्हा सचिव किसान सभा श्याम शिंदे, अध्यक्ष अनिल मारोटकर, दिलीप महल्ले, सुरेश हळदे, पुंडलिक पोंड, शब्बीर भाई, हुसेन भाई, लक्ष्मण झिमटे, जयेंद्र सुने, किशोर शिंदे यासह अन्य नागरिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.